नमस्कार, Swapnsanghrsh-6 या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. हेच पाच विचार तुमचं आयुष्य बदलतील. आयुष्य हे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हींचा सामना कसा करावा हे शिकवते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची नव्याने गाठा. स्वप्न पाहणे ही केवळ एक सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढनिश्चय आणि कठोर परिश्रम हे अत्यावश्यक आहे. तुमच्या स्वप्नांचा पिच्छा करा आणि ते सत्यात उतरवा. जीवनातील आव्हाने ही आपल्याला मजबूत बनवतात. त्यांना स्वीकारा आणि तुमच्या आत्मबलाची चाचणी घ्या. यश मिळवण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासाचा आधार घ्या. प्रत्येक नवीन दिवस हा आपल्याला नवीन संधी देतो. त्यांचा लाभ घ्या आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम करा. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची शक्ती आपल्यातच असते. खरोखरच हे विचार ऐकल्यानंतर आपल्यामध्ये एक नवीन आशा निर्माण होते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.